नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना ठाकरे गटाचे आमदार siddharth kharat हे पक्ष सोडणार अशी जोरदार चर्चा जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात सुरू होती. यावर प्रतिक्रिया देत आमदार खरात म्हणाले,
आज तारीख 1 एप्रिल आहे. हे एप्रिल फुल आहे, बरोबर? हे एप्रिल फुल आहे एवढं तुम्ही लक्षात घ्या. राहिला प्रश्न, मी
त्यामुळे तुम्ही फुलाकडे जाणार नाही.
हा?
त्यामुळे तुम्ही फुलाकडे जाणार नाही कमळा.
त्यामुळे मी फुलाकडे, कोणत्याही फुलाकडे जाणार नाहीये. <laughs> एवढं मात्र सांगतो, एक सांगतो तुम्हाला की आमची जी काही कामगिरी यावेळेस विधानसभेमध्ये झालेली आहे, आम्ही 20 होतो, बरोबर, पण फडणवीस यांना भारी होतो. आम्ही त्यांच्या 220ला भारी होतो, बरोबर? त्यांच्या म्हणजे साहेबांच्या, फडणवीस म्हणजे फडणवीस साहेबांच्या पक्षाच्या सगळ्यांना भारी होतो. कारण त्यांनी विचारा ना, त्यांनी कोणते प्रश्न विचारलेले आहेत? त्यांनी प्रश्नच विचारले नाही.